नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. I D F C first भारतकडून मोफत दिलेल्या डिजिटल बोर्डाचे मार्डी सोलापूर येथे थाटात उद्घाटन संपन्न. आज दिनांक एकोणीस अकरा दोन हजार बावीस रोजी I D F C first भारतकडून महात्मा फुले हायस्कूल, कनिष्ठ व वरिष्ठ महाविद्यालय, मार्डी, जिल्हा सोलापूर येथे मोफत डिजिटल बोर्ड देण्यात आला असून आज डिजिटल बोर्डाचे उद्घाटन मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आले आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आदरणीय श्री अविनाशदादा मार्तंडे, तर प्रमुख पाहुणे म्हणून I D F C First Bharat business head Maharashtra Mohan Chopdekar sir, C S R regional manager Maharashtra Sharad Dede sir, Pune regional manager I D F C First Bharat Rahul Chobe sir, Pandharpur divisional manager Anand Kure sir, Solapur branch manager I D F C First Bharat Suraj Ubale, Shivraj Ramdasi, check Bhinge, Rahul Waghmare, Mardi गावातील व्यसनमुक्तीवर काम करणारे विठ्ठल नारायणकर, त्याचबरोबर शाखेतील सर्व स्टाफ आणि गावातील नागरिक या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे स्वागत व प्रस्ताविक शाळेचे मुख्याध्यापक सुजित इनामदार सर यांनी केले, तर सूत्रसंचालन शिंदे सर यांनी केले आहे. यावेळी शरद देडे यांनी मुलींचे शिक्षण, सुरक्षितता, संस्कार, इलेक्ट्रॉनिक माध्यमातून शिक्षणाचे महत्त्व समजावून दिले. त्याचबरोबर आधुनिक तंत्रज्ञान, I D F C First Bharat limited करत असलेले सामाजिक कार्य, विद्यार्थी शिष्यवृत्ती याविषयी डिजिटल स्मार्ट बोर्ड याविषयी मार्गदर्शन केले आहे. शिवराज रामदासी यांनी शिक्षणाचे महत्त्व समजावून दिले आहे. या कार्यक्रमासाठी सर्व उपस्थित पाहुण्यांचे शाल व बुके देऊन सत्कार करण्यात आला आहे. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले आहे. R S T C news network, Solapur.